माझा फोन आला. हॅलो, हां कोण आहे?
हॅलो. आप आपडे आंधळे का?
हो हो, आपण आंधळेच बोलतोय, बोला की.
बरं, इज्जत काडे कंपनीतून बोलतो आहे.
बर
तुमची निवड झाली आहे आमच्या कंपनीमध्ये.
बर
मग ती इंटरव्ह्यू घ्या घ्यायचा आहे तुमचा फोनवरूनच.
बर. एक मिनटं मला सांगा, इज्जत काढे म्हणजे कोणाची?
हं.
तुमची इज्जत काढायची आहे का माझी काढायची आहे?
अहो, कंपनीचं नाव आहे ते.
इज्जत काढे, माझी इज्जत तर काढणार नाही ना तुम्ही?
हां. तुम्हाला कंपनीत काम करायचं आहे का नाही सांगा फक्त. तुम्ही कशाला हो दुसरी मापं काढताय?
ओ, काम करायचं काम करायचं आहे का मुलाखत घ्यायची, काय करायचं मला तुमचं नक्की कळू द्या.
अहो, मुलाखत घेणार नंतर काय असेल ते कामाचं.
मग मला काय तुमच्या कंपनीत काम करायचं आहे लागला सांगायला मला तुम्ही मुलाखत पाहिजे ना तुम्हाला?
मग क कशाला मग तुम्ही? हां.
थांबा एक मिनटं, मला बघू द्या. ए, गण्या, आज कोणाची अपॉइंटमेंट आहे का रे?
नाही नाही.
हां ठीक आहे. हॅलो, हां घेऊ शकता, मी येणार एक तास मोकळा आहे.
हां. काय झालं ते आमचे स्टाफ मेंबर काय म्हणत होते, त्यांना ऑफिसमध्ये बोलवा आणि त्यांची मुलाखत घ्या.
हां बर
मी म्हणलं त्यांची एवढी कुठं तुमची इज्जत आहे म्हटलं,
बर.
त्यांना कशाला बोलवायचं म्हटलं इकडं आपल्या ऑफिसमध्ये.
अहो तुम्ही नावा नावासारखंच वागायला, इज्जत आहे म्हणजे आम्ही बिनइज्जत आहे, बिना नालायक आहे का आम्ही?
अहो तसं नाही हो.
मग
काय झालं आहे आता आमच्या ऑफिसचं काम चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं तुम्ही आता एवढं मोठं स्टार आहे आणि तुम्हाला तिथं बोलवून तुमचा तुमची इज्जत काढणं बरोबर नाही ना.
हां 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 आणि ठेवल्या कुठं तुम्ही?
आता काय तुम्ही अं, चुकीचं असं काय तर समजत क- घ्यायला लागलाय.
बरं ठीक आहे, हां चला ठीक आहे, पुढं बोला. हां हां.
बरं, तुम्हाला ही कसं काय सुचलं हो? म्हणजे असं रील वगैरे काढायचे, यूट्यूबला टाकायचे.
आता कसं आहे माहीत आहे का सविस्तर, तुम्ही प्रश्न खूप छान विचारला आहे, त्याचं उत्तर सांगतो.
हं,
माझे मित्र आहेत इन्या, गण्या, आमल्या, राजा, ह्याने मला सांगितलं बाबा असं असं करा, यूट्यूबवर व्हिडिओ टाकू.
हं, हं, हं,
मग मी कसं आहे, मी जातीवंत बुद्धिमान प्राणी आहे हो. मला जर परमेश्वराने मला भेट आहे, कटाकन कनाकन कनाकन असं प्रश्न उत्तर एखादी कॉमेडी इकडं तिकडंच होते माझ्या जिभेवर अगदी म्हणजे वाणी आहे हो, ते कशी म्हणते ती की द्या ह्याची कसली सरस्वती माझ्या जिभेवर नांदते हो, त्यामुळं विनोद होऊन जातात.
हं. म्हणजे तुमच्यासारखंच तुमचं मित्र पण रिकाम टेकडच दिसते आता.
तुम्ही आमची इज्जत काढायला का मुलाखत घ्यायला आलाय आम्हाला सांगा तुम्ही.
अहो असं नाही हो, आमची आई म्हणते की वाण नाही गुण लागतो, म्हणून म्हटलं तुम्ही कसं रिकाम टेकडं आहे तसं तुमचं मित्र पण असणार आहे रिकाम टेकडं.
हां हां हां. अहो पत्रकार महोदय, ही जी आता मी तुम्हाला म्हणलं का नाही, इन्या गाण्या राजा हे जे आहेत का नाही आमल्या, यांच्यामुळं मी आज इथंवर आहे.
हं.
ती ती जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे रिकाम टेकडी नालायक मूर्ख गाढव जर असती तर मी इथं आलो नसतो, तुम्ही माझी मुलाखत घेत बसला नसता.
हॅलो.
हां बोला की.
अं, जरा होल्ड करा.
हां
गणा, आपली ती शर्ट मसरा हाण रे इकडे, मग लोक काय मकत चालली ती.
बर बर. अगं शर्ट मेंढर राखताय काय तुम्ही? राहून मुलाखत घ्यायला लागलाय तुम्ही. पुढं बोला, तुम्ही कामाच बोला.
अहो, तुम्हाला मग काय सांगितले मी?
हा.
आमच्या ऑफिसचं काम चालू आहे म्हणून तर काय करायचं म्हटलं, टाइमपास म्हणून आलो इकडे.
बर. आम्ही तुम्हाला रिकाम टेकडं वाटतोय का? टाइमपास आमच्या करायला लागला तुम्हाला. आहो ठेवा, आम्हाला लय काम आहे ते.
हॅलो.
हा.
बरं, भविष्यात तुमची काय व्हायची इच्छा आहे?
आता मला इच्छा तर खूप आहेत, पण एक एक सांगतो इच्छा तुम्हाला.
हं,
कोणी तर आपल्यावर पैसे लावावं होतं आणि आपण कष्ट करून मोठं व्हावं, एका रातोरात मोठं व्हायचं नाही आपल्याला, पण कष्ट करून कष्टाचं फळ मिळावं असं मा मला वाटतं.
हं, हं. आ, तुमच्यावर पैसे लावायला तुम्ही काय रेडा ब बैल आहे वे शर्यतीत नेऊन पळवायला?
अरे बाबा, अरे तुला मी सांगतोय, तुम्ही ऑफर देतोयस का माझी इज्जत काढतोय, मला हीच काय कळ नाही.
नाही नाही, खरं आहे ते विचारलं ना मी. तुमच्यावर पैसे लावायला तुम्ही ब- ब- हे आहे का, बैल आहे काय?
नाही नाही तुम मला
नेला शर्यतीत पळवला, त्याच्यावर पैसे लावलं.
अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का पत्रकार साहेब तुम्हाला? येडबेड झालाय का तुम्ही? माझी मुलाखत घ्यायला आहे का कंपनी नावासारखं माझी इज्जतच काढायला लागला तुम्ही? तुमचं काम काय आहे ते बोला, पुढं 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 बोला, चला पुढं.
बरं, आमच्याकडे एक जॉब आहे तुम्हाला.
बर.
अं, करचाल का तुम्ही?
माझ्या बजेटमध्ये बसला असला, मला पाहिजे तेवढं मानधन मिळत असलं करणार ना.
मानधन म्हणजे कसं आहे, लेडीजचा जॉब आहे.
हां. अरे बाबा, मग लेडीजला घेऊन जाऊन करणार, दे ना, घे ना त्याला, त्याला देईन, तिचा कर, मला काय सांगताय?
आ- आमचं बजेट कमी आहे हो.
बर, किती आहे बजेट तुमचं?
एक पंचवीस लाखाचं आहे.
अरे बापरे, पंचवीस लाख. ठीक आहे, मी करतो, मी सांगा. हां, काय आहे?
काय करायचं, तुम्ही स्विमिंग पूलमधनं बाहेर आल्यानंतर जे कपडे असतात लेडीजचे, हां, मग ते कपडे घालून गाडीच्या मागं फक्त उभा राहायचं.
हां. हां. बर. हिरो हिरोईन. हां हां. म्हणजे ते पॅन्टीन ब्लाऊज घालायचा आणि काय तुम्हाला अक्का अक्का बी करायला नाही?
हं.
माझी दाढी आहे की राव एवढी इथं बरं, दाढी बी काढायची?
मग ते काढायची दाढी. दाढी मिश होय, दाढी मिशा काढायच्या.
हां. आता पंचवीस लाखाची ऑफर पण चांगले आहे, पण नाही होती, शक्य होणार नाही हो. दाढी का का काढू शकत नाही बघा मी. दाढी ठेवून चालते का तुम्हाला लेडीज तशी?
दाढी ठेवून लेडीज चालते व्हय?
चालत असेल तर बघा, मग ती काय गाऊन हे घालीन मी पॅन्ट, त्याचा काय विषय नाही तुम्ही म्हणताय ते.
नाही, दाढी मिशा काढायला लागतील हा.
नाही नाही नाही, दाढी मिशा मी काढणार नाही बघा.
नाही, कसं आहे ते आता उगं विनाकारण तुम्ही ते मित्र आहे नादाला लागून ती रिकाम टेकडं नालायक मूर्ख जी पो आहे ती तुमची म मित्र.
अहो तुम्ही आमची इज्जत काढू नका हो का. मला ते ऑफर तुमची ऑर्डर नको, ऑफर नको, काय नको. तुमचं पंचवीस लाख घाला चुलीत, मला सांगू नका. गावात मला असं बघितले का नाही, काय म्हणते माहिती आहे का, दाढी होतो आपड्या जायची ना वरना दाढी ना हो अशी म्हणते ती. तुम्ही दाढी काढला होता, मला तुमचं पंचवीस हजार मी थोकतो, असं असं ठेसकळून लावतो. हां, ठेवा फोन.
हॅलो.
हां.
तुम्हाला काय कंपनीतनं वगैरे काय फोन आलेला नाही आहे.
मग आता ही माझा अर्धाच बिनकामा टाइमपास केला का तुम्ही?
टाइमपास नाही.
हां.
ते तुम्ही जे बोंबलत हिंडताय हे, ते टवाळखोर ती चार ती मग नावं घेतलेली, नालायक बिंडोक माणसं ती.
हां. हां. ए बाबा, तू ठेवट फोन, कोण आहे मला काही कळना. तो एकदा म्हणतोय कंपनीत नाही, एकदा पंचवीस लाखाची ऑफर देतोय आणि आता नाही म्हणतोय. तो फोन ठेव, मला माझं डोकं नको.
मला फोन आला होता.
कोणाचा?
वहिनींचा फोन आलता.
बर.
मला म्हणतो ते बघा गे सांगा काय तर.
हा.
आणि अं, असंच फिरत्यात त्या पोरा संघटने.
अरे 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 आता तू संध्याकाळपासून थांबच. तू तू कुठं आहे मला काय माहित नाही.
हं, हं.
तू संध्याकाळपासून थांबच. नाही जर तुझ्या वहिनीला तुझ्या दारापुढं आणून जर बडवून फोडून काढे ना तर नावचा आपड्याच नाही, मग तुला कळेल काय असतंय ते. हा, ठेव फोन, ठेवतो फोन ठेव, तुला दावतो संध्याकाळी कसं असतंय ते.
एवढं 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 रागावू नका.
रागाव नका म्हणजे एक तर आता तासभर इज्जत काढली ती काढल्या, वरना तर पुन्हा लागला सांगायला बायकून सांगितले म्हणून तू माझा मेव नाही का पाहुणा आहे का कोण आहे रे?
बघ चांगलं सांगतोय मी.
ठेव फोन, ठेव माझी, बघ तू काय सांगायचं. नाही जर घरापुढं आणून मारे ना तर नावाचा आपड्याच नाही. ठेव फोन.
कुणा.